बेडग येथे आज सकल मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे अधिसूचनेत कायद्यात रूपांतर व्हावे, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी रास्ता रोको केलाय. यावेळी काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सरकारने 50%च्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे, सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात गावोगावी 24 फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीने miraj बेडग आरग या jilha मार्गावर छत्रपती संभाजी महाराज चौक मंगसुळी कॉर्नर येथे रास्ता रोको आंदोलन केले. सरकारने 50%च्या वरचे जे 10% आरक्षण देण्याचा अधिवेशनात एकमताने ठराव मंजूर करण्यात आलाय. सरकारने देऊ केलेलं आरक्षण हे फसवं आरक्षण आहे. आतापर्यंत कोर्टाने 2 वेळा फेटाळले तरी सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी भावना आंदोलकांनी बोलून दाखवली आहे. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचे, जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सकल मराठा समाजाचे आणि इतर समाज बांधव ग्रामस्थ उपस्थित होते. जत म्हैसाळ विस्तारित सिंचन योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील कामाची निविदा पाटबंधारे विभागाने प्रसिद्ध केल्यानंतर जत पूर्व भागातील नेत्यांनी एकच जल्लोष केला. उमदी येथे तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने उमदी गावात फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जत पूर्व भागातील 65 गावांसाठी म्हैसाळ योजनेचा दुसरा टप्पा हा जीवनदायिनी ठरणार आहे. म्हैसाळ योजनेचे पाणी या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणचं जीवनमान बदलून जाणार आहे. म्हैसाळ योजनेचा दुसरा टप्पा मंजूर व्हावा यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने अनेक वर्षांपासून आंदोलन करण्यात येत होते. आज या कामाची निविदा प्रसिद्ध झाल्यानंतर पाणी संघर्ष समितीच्या नेत्यांनी मोठा जल्लोष केलाय. यावेळी बोलताना पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार म्हणाले की आज शासनाने विस्तारित सिंचन योजनेचे टेंडर काढले, त्याबद्दल शासन अधिकारी, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि 65 गावातील सर्व संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आभारी आहोत. गेल्या 15 वर्षांपासून पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या पाणी समितीच्या लढ्याला आज यश प्राप्त झाले असून सिंचन योजनेचे टेंडर काढल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आम्ही आभारी आहोत. शिवसेना शिंदे गटाचे नेते निवृत्ती शिंदे म्हणाले की 30 वर्षांपासून पाण्यासाठी संघर्ष करणाऱ्या जत पूर्व भागाला पाणी मिळावे यासाठी संघर्ष समिती रास्ता रोको, पदयात्रा, उपोषण करत आली असून याची शासनाने दखल घेत टेंडर काढल्याबद्दल मुख्यमंत्री यांचे जत पूर्व भागातील सर्व नागरिकांच्या वतीने अभिनंदन करतो. यावेळी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सचिन होर्तीकर, चेअरमन गोपाल माळी, मानसिद्ध पुजारी, श्रीमंत परगोंड, महमद कलाल, केशव पाटील, राहुल शिंदे, पिंटू कोकळे, दत्ता भोसले, चिदानंद संख, तानाजी चव्हाण, प्रकाश पवारसह कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आगामी लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघातून मला उमेदवारी मिळावी. 2019मध्ये मला उमेदवारी मिळाली होती, पण ऐनवेळी या मतदारसंघ शिवसेनेचा वाट्याला गेला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा बहुजनांचा होईल. मला देखील खासदार व्हायचं होतं, त्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मी रान तयार केलं, त्याची पेरणी देखील केली, परंतु ही जागा शिवसेनेकडे देण्यात आली. वळवाचा पाऊस पडल्यासारखं धैर्यशील माने आले आणि ते खासदार झाले. मला देखील खासदार व्हायचंय, त्यामुळे धैर्यशील माने तुम्ही आता थांबता का बघा. आपल्या दोघात आता पैरा फेडण्याची वेळ आली आहे. मला तिकीट मिळालं तर तुम्ही माझ्या पाठीशी राहा, तुम्हाला तिकीट मिळालं तर मी तुमच्या पाठीशी राहतो, असं सदाभाऊ खोतांनी म्हटलंय. इस्लामपूरमध्ये शेतकरी कामगार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने आणि महायुतीच्या घटक पक्षातील नेते उपस्थित होते. यावेळी सदाभाऊ खोतांनी धैर्यशील मानेंसमोर हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी बावनकुळेंकडे केली आहे. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले. लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार बहुजनांचा असल्याने त्यांनी ठणकावून सांगितले. पक्षाकडून आम्हाला शेत नांगरायला लावलं जातं, खुरपायलाही लावलं जातं, पण ऐनवेळी पीक मात्र दुसराच घेऊन जातो. आम्हाला मात्र बांधावरच बसावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न मांडण्यासाठी आता मला देखील खासदार व्हायचंय, मला देखील दिल्लीत जाऊन पाहू दे तिथे काय आहे, असं सदाभाऊ खोत म्हणाले. सदाभाऊ खोत यांच्या आव्हानाला बावनकुळेंनी देवेंद्र फडणवीस हे तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही निश्चिंत राहा असं सांगितलं. मुंबईहून श्री क्षेत्र औदुंबर येथे पौर्णिमेनिमित्त देवदर्शनासाठी निघालेल्या कारचा भीषण अपघात झालाय. कारच्या धडकेत रस्ता ओलांडणारी महिला तर गाडी रस्त्याच्या कडेला आदळून गाडीतील महिला अशा दोन महिला ठार झाल्या. अश्विनी पंकज निकम मुंबई आणि रुपाली सचिन कांबळे मिसळवाडी असं मृत महिलांची नावे आहेत. तर देवांशी पंकज निकम आणि अक्षय गजानन उल्लाळकर हे दोघे जखमी झाले. हा अपघात आष्टा औदुंबर रस्त्यावर आज सकाळच्या सुमारास झालाय. मुंबई येथील गजानन उल्लाळकर पती पत्नी औदुंबर दत्तदर्शनासाठी आले होते. त्यांची मुलगी अश्विनी आणि नात देवांशी दत्तदर्शनासाठी येणार होते. त्यामुळे बंधू अक्षय उल्लाळकर हे मुंबईहून अश्विनी आणि देवांशी यांना घेऊन पुणे येथे शुक्रवारी रात्री आले. तेथून मित्राची कार घेऊन पहाटे दत्तदर्शनासाठी निघाले. पुण्याहून आष्टामार्गे औदुंबरकडे जात असताना एका लॉजच्या नजीक समोरून रुपाली कांबळे अचानक गाडीच्या समोर आल्या. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात अक्षय उल्लाळकर यांनी ब्रेक दाबला, मात्र रुपाली कांबळे यांना धडकून गाडी पुढे ऊसाच्या शेतात गेली. गाडीच्या धडकेत रुपाली कांबळे ठार झाल्या, तर गाडीमधील अक्षय यांची बहीण अश्विनी निकम यांच्या डोक्याला जोरदार मार लागल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला. भाची देवांशी निकम आणि अक्षय उल्लाळकर हे जखमी झालेत. जखमींना आष्टा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी अश्विनी निकम यांच्या आई वडील आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. दत्तदर्शनासाठी येणाऱ्या लेकीवर काळाने घाला घातल्याने आई वडिलांचा टाहो हृदय पिळवटून टाकणारा होता. घटनास्थळी आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्यासह पोलीस दाखल झाले.
यंदा पाऊस कमी झाल्याने धरणातील पाण्याचं नियोजन पाटबंधारे विभागाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणातून sangli जिल्ह्याला पाण्याची व्यवस्था होत असते, परंतु यंदा कोयनेतही पुरेसा पाणीसाठा नसल्याने यंदाच्या वर्षी कृष्णा नदी सलग दुसऱ्यांदा कोरडी पडली आहे. याचबरोबर कोयना धरणातून सोडलेलं पाणी टेंभू आणि ताकारी उपसा सिंचन योजनांसाठी उचललं जात असल्याने नदीचा प्रवाह खोळंबलाय. परिणामी sangli बंधाऱ्याजवळ कृष्णा नदी पुन्हा एकदा कोरडी पडली आहे. त्यामुळे आगामी काळात सांगलीकरांना मोठ्या पाणी संकटाला सामोरं जावं लागणार आहे. दरम्यान कोयना धरणातून पाणी सोडण्यात आले असून सोमवारपर्यंत पाणी पात्रात दाखल होईल अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान कृष्णा नदीमध्ये पाणी पातळी खालावल्याने याचा परिणाम sangli शहरात होणाऱ्या पाणी पुरवठ्यावर झालाय. अनेक प्रभागामध्ये अपुरं पाणी येत असल्याने महापालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहेत. सांगलीसह राज्यातील अनेक निवासी डॉक्टर हे चांगल्या निवासस्थानाची व्यवस्था करण्याच्या मागणीसह कालपासून बेमुदत संपावर गेलेत. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या वैद्यकीय सेलने सांगलीतील वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय परिसरात असणाऱ्या निवासी डॉक्टरांच्या क्वार्टर्सचे पंचनामे केले. या ठिकाणी असणाऱ्या निवासस्थानामध्ये अतिशय दयनीय अवस्था असल्याचं निदर्शनास आले. त्याचबरोबर शौचालय तुंबलेल्या स्थितीत तर निवासस्थानाच्या परिसरात घाणीचं साम्राज्य होतं. या ठिकाणी निवासी डॉक्टर हे आपला जीव मुठीत घेऊन राहतात. त्यामुळे सामान्य नागरिकांचं दुखणं बरे करणाऱ्या या निवासी डॉक्टरांच्या घरांचं दुखणं राज्य सरकारने बरे करावे, त्यांच्या या निवासस्थानाची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय परिसरात निवासी डॉक्टरांचे निवासस्थान आहे. वैद्यकीय पंढरीतच डॉक्टरांच्या निवासस्थानाची अतिशय बिकट अवस्था झाली आहे. या ठिकाणी असणाऱ्या रूममधील शौचालय हे ब्लॉक झाले तर खोलीच्या छतातून पावसाचं पाणी गळतंय. या ठिकाणी असणाऱ्या घरांच्या भिंतींना तडे गेलेत. क्वार्टर्स परिसरात घाणीचं साम्राज्य पसरले. पाण्याचे फिल्टर्स बंद पडलेत. सांगलीत असणाऱ्या IHR हॉस्टेलची देखील दयनीय अवस्था झाली आहे. रुग्णालयाची इमारत ही 1980 साली बांधली आहे, त्यामुळे कोणता भाग कधी पडेल हे सांगता येत नाही. सतत पाण्याच्या गळतीमुळे खोलीस फंगस निर्माण झालेत. अशा परिस्थितीत निवासी डॉक्टर जीव मुठीत घेऊन राहत आहेत. आज काँग्रेसच्या वैद्यकीय सेलच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पंचनामा करत पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी तात्काळ दुरुस्ती डागडुजी करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मराठा समाजाला कायम टिकणारे आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार शिरोळ तालुका मराठा मंडळ आणि सकल मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जयसिंगपूर येथील क्रांती चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांच्या वतीने दिलेल्या घोषणांमुळे परिसर दणाणून गेला. रास्ता रोकोमुळे रस्त्याच्या चारी बाजूला वाहने रोखून धरण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, मनोज जरांगे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणा देत मराठा समाज बांधवांनी जयसिंगपूर शहरातील क्रांती चौक रोखून धरला. यावेळी शहराच्या चारही बाजूला वाहतूक थांबून राहिली होती. महिलांबरोबर पुरुष बांधवांसह आबालवृद्ध या आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आले.
यावेळी पोलीस आणि पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणावर ठेवला होता. यावेळी शिरोळ तालुका मराठा मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव घुणकीकर, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, पराग पाटील, अशोक कोळेकर, बंडा मुनियार, अजित पवार, उद्योजक अभिजित भांदिग्रे, प्रणव पवार, राहुल पाटील, अजित पाटोळे, अशोक पाटील, गायत्री जाधव, गीतांजली जाधव, डॉक्टर सौ सविता पाटील, सौ करुणा पवार, उद्योजिका सौ नंदिनी भांदिग्रे, धनंजय दळवी, नयन माने, ज्योतिराम जाधव, अनंत चौगुले यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांना सातत्याने मोदी सरकारने न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. सदाभाऊंच्या मनातील शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न महायुती सरकार सोडवेल, महायुती तुमच्या पाठीशी कायम आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. इस्लामपुरात रयत क्रांती संघटनेच्या वतीने आयोजित शेतकरी कामगार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, माजी मंत्री सदाभाऊ खोत, खासदार धैर्यशील माने, संजय काका पाटील, जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे, गोपीचंद पडळकर, जोगेंद्र कवाडे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, सत्यजित देशमुख, राहुल महाडिक, त्याचबरोबर सम्राट महाडिक, सागर खोत, राष्ट्रवादीचे केदार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. बावनकुळे म्हणाले, केंद्र सरकारने FRP प्रतिटन 250 रुपये वाढवली. पंतप्रधान मोदी यांना जगभरात सर्वोत्कृष्ट नेता म्हणून ओळखलं जातं. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या विचाराला तिलांजली दिली. मताच्या राजकारणासाठी त्यांनी विचारधारा सोडली असल्याची टीका बावनकुळे यांनी बोलताना केली आहे. sangli महानगरपालिका क्षेत्रामध्ये सध्या अनेक ठिकाणी दूषित आणि अळ्यामिश्रित पाण्याचा पुरवठा होतोय. यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले असून याकडे महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. याबाबत लोकहित मंचच्या वतीने आमदारांना निवेदन देऊन प्रशासनाला तातडीने सूचना करत स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. sangli महापालिका क्षेत्रातील अनेक प्रभागामध्ये सध्या दूषित आणि अळ्यामिश्रित पाणी पुरवठा होतोय. परिणामी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. यावेळी लोकहित मंचच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की महापालिका प्रशासनाविरोधात लोकहित मंचच्या वतीने अनेक वेळा निवेदन देऊन तक्रारी मांडल्या आहेत, तरीही महानगरपालिका पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना याचं गांभीर्य दिसत नाही. शिवाय महापालिका प्रशासनाकडून याबाबतीत ठोस भूमिका राबवली जात असल्याचं दिसत नसल्याने आज लोकहित मंचच्या पदाधिकाऱ्यांसह अध्यक्ष मनोज भिसे यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांची गाडी अडवून महापालिका प्रशासनाविरोधात तक्रार करत निवेदन दिलं. सांगलीचे आमदार या नात्याने महापालिका प्रशासनाला जाब विचारावा अशी मागणी मनोज भिसे यांनी केली आहे. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांनी आयुक्त सुनील पवार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करत पाणी प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचे आदेश दिले. यावेळी लोकहित मंचाचे उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, सचिव आदित्य ऐवाळे, आसिफ खाटीक, विकी तिवडे उपस्थित होते.